ग्रामविकास मंडळाचे माजी अध्यक्ष हिंदूनाना मोहिते यांचे दुःखद निधन. तोंडोली, तालुका कडेगाव येथील ग्रामविकास मंडळाचे माजी अध्यक्ष हिंदूराव मारुती मोहिते नाना यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. सहा भाऊ आणि चार बहिणी, मुलं, मुली, पुतणे, पुतणी, भाचे, भाची असं एकत्र कुटुंब पद्धतीतील एकसंघ घर ठेवण्याचा आधारवड म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. गावच्या ग्रामविकासात त्यांचं मोलाचं योगदान होतं. शांत, संयमी, मनमिळावू, कुटुंबवत्सल, सहकार क्षेत्रातील अभ्यासू जाणकार, शांत स्वभाव, कुशल कार्यप्रणालीतील अग्रेसर असे योगदान असलेले हिंदू नाना म्हणून ते परिसरात प्रसिद्ध होते. ग्रामविकासाचा महामेरू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी तालुका पंचायत सदस्य शिवाजी मोहिते नाना यांचे ज्येष्ठ बंधू, पोलीस पाटील तानाजी मोहिते पाटील यांचे चुलते, तर ग्रामविकास मंडळाचे विश्वस्त राजेंद्र मोहिते यांचे वडील होते. त्यांच्या पश्चात एक मुलगा, चार मुली, भाऊ, पुतणे, पुतणी, भाचा, भाची, सुना, नातवंडे, परतोंडे असा मोठा परिवार आहे. रक्षा विसर्जन दहावा कार्यविधी बुधवार दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 9 वाजता तोंडोली चोराडे रस्त्याकडील वैकुंठधाम स्मशानभूमीत होणार आहे.